सकाळपासून काऊला दोन वेळा अंडा दिला. आज पावभाजी केलेली रात्री, पाव दिला, अंडा दिला, सर्व दिलं काऊला, तरीसुद्धा तो ऐकत नाही. दोन अंडी खाऊन गेला तरी पण सुद्धा किती ओरडतोय पहा. आज काऊने तर धुमाकूळ केला नाही, खूप ओरडतोय आज, खूप ओरडतोय. श्री स्वामी समर्थ. किती वेळा त्याला चपाती दिली, अंडे, दोन अंडी दिली. हे काऊ ये, ये लवकर, हे घे चपाती घे, हा ये, ये लवकर, हं, घे पटकन घे, घे. घेतलं माझ्या हातातून चपाती खाऊन, दिसणार नाही तुम्हाला, तो वरती आहे ना. हे बघा आंबा पण घेतला, सकाळी आंबा दिलेला. जा चपाती घे, जा चपाती घे जा. अंडी दोन दोन दिलेली सकाळपासून, दोन अंडी झाली आहे तुझी खाऊन. हां आता चपाती घेतली आहे बघा. आता काऊनी चपाती पण घेतलं नाही. का रे ओरडतो जेवढा, का छळतो सकाळपासून आज मला? हां काऊ, हे काऊ, दोन वेळा अंडी खाऊन सुद्धा दोन अंडी खाल्ली सकाळपासून काऊनी. ह्या हाच काऊ आहे, हा येतो वाकून बघतो, त्याच्यामुळे मला मी ओळखते बरोबर त्याला. चपाती पडली खाली, पाडलीस ना. आंबा खा, आंबा खा, आंबा. आंब्याची फोड बघा कशी ठेवले. आणि हा असं येऊन वाकून बघतो. आंबा का बाबू, काऊ आंबा का. त्याला चपातीच लागते. आता चपाती जाऊन परत घेऊन यायला लागेल मला. आणि तू ओरडायला चालू होते, हिचं चालू होतं ओरडणं. शंभर वेळा मला उठ उठ वरती चढ व खाली उतर करून व्हायला लागतं, पण हे लोक ऐकत नाही जरा पण. स्वीटी, आज काऊनी पूर्ण एक चपाती खाल्ली आहे, तरी पण बघा जराशी भाजी लावून देते त्याला. काय माहिती आज काय झालंय काऊला ते, सकाळपासून भरपूर ओरडतोय.